सकल धोबी समाज आरक्षण समन्वय समितीच्या साखळी आंदोलनाचा दुसरा दिवस, महाराष्ट्रातून बंधू भगिनी आंदोलनात सहभागी. नागपूर. सकल धोबी समाज आरक्षण समन्वय समिती सर्वभाषिक महाराष्ट्र प्रदेश चा साखळी प्रदर्शनाचा दुसरा दिवस. सहभागी जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अमरावती. आंदोलनात चारशे पन्नास ते चारशे पंचाहत्तर बंधू भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे आजच्या आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आंदोलनास माजी मंत्री सुनील भाऊ केदार, अभिजित राऊत पदवीधर आमदार नागपूर, सुधीर अडबले शिक्षक आमदार नागपूर व जयंत तासगावकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन समाजाच्या मागण्याबाबत पूर्ण पाठिंबा दिला.
प्रवर्गात काढणे हे आर्टिकल तीनशे एक्केचाळीस प्रावधानप्रमाणे व्हायला पाहिजे. मग त्याचं प्रावधान काय आहे? तर राज्याच्या कुठल्याही देशातल्या एखादी जात जर मागणी करत असेल तर राज्याच्या कॅबिनेटनं तो प्रस्ताव पास करावा, तो केंद्राला लोकसभेमध्ये पाठवावा, तो लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये बहुमताने पास व्हावा, त्याच्यानंतर तो राष्ट्रपतीकडे जाऊन सही होईल, तेव्हाच हे होऊ शकते. आम्ही या आम्ही राज्याला, या शासनाला आरक्षण मागत नाहीये, परंतु एकोणीसशे साठ पर्यंत आम्ही होतो. एकोणीसशे एकतीसच्या भारत अधिनियम पासून एकोणीसशे साठ पर्यंतचे सगळे पेपर्स आमच्याकडे आहेत. पंधरा एप्रिल एकोणीसशे पन्नासचं गॅजेट आमच्याकडे आहे. कोल्हापूरच्या गॅजेटमध्ये आम्ही एस सी आहोत. हे सगळे पेपर असताना आम्हाला ज्या पद्धतीनं काढलं त्याची कुठेही अमेंडमेंट नाही आणि सेंट्रलची अमेंडमेंट असल्याशिवाय काढता येत नाही. हे आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचा नियम आहे घटनेचा आणि हा भंग करून आम्हाला काढलेला आहे. आणि हे भांडे समितीनं सिद्ध केलेलं आहे, महाराष्ट्रातला धोबी म्हणत नाही. हा अन्याय भांडे समितीच्या रिपोर्टमध्ये सिद्ध झालेला आहे आणि त्यांना फाइंडिंग दिलेली आहे की यांना ही टेक्निकल मिस्टेक दुरुस्त करून पूर्ववत त्या प्रवर्गात टाकण्यात आलं पाहिजे. आणि मी परत तुम्हाला सांगतो की पूर्ववत हा शब्द त्यांनी स्पष्ट लिहिलेला आहे. याचा अर्थ हे सिद्ध झालेलं की आम्ही पूर्वी होतो आणि यांच्या टेक्निकल मिस्टेकमुळे आम्हाला वगळण्यात आलं. ती दुरुस्ती.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.